Shri Ambabai तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, मिरज येथे महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन उत्साहात साजरा. संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, मिरज येथे दिनांक 15 जानेवारी रोजी स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन साजरा करण्यात आला. यावेळी भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक विजेते स्वर्गीय खाशाबा जाधव यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. क्रीडा संचालक प्राचार्य अजय मराठे यांनी स्वर्गीय खाशाबा जाधव यांनी कशा प्रकारे अतिशय मेहनतीने कुस्ती या क्रीडा प्रकारात भारताला पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवून दिले, तसेच सातारा जिल्ह्यातील एका छोट्या गावातून येऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे व महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले, याची यशोगाथा व जीवनपट विद्यार्थी व खेळाडूंना सांगितला. या निमित्ताने संस्थेच्या प्रशासकीय संचालिका सौ चक्रवर्ती यांनी संस्थेचे ब्रीद वाक्यच देही आरोग्य नांदते असून संस्थेचा पाया क्रीडा क्षेत्राशी संबंधित असल्याचे विशद केले. या कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता संस्थेचे अध्यक्ष व शिवछत्रपती पुरस्कार विजेते माननीय श्री संजय भोकरे यांच्या मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाकरिता संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री सिद्धार्थ भोकरे, कार्यकारी संचालक डॉक्टर दीपक मुदगल, प्रशासकीय संचालिका माननीय सौ धनश्री चक्रवर्ती, संचालक डॉक्टर भगली, सहाय्यक संचालक डॉक्टर मिर्जे यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी रजिस्टर एस मुल्ला, सर्व विभाग प्रमुख तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि खेळाडू विद्यार्थी उपस्थित होते. या निमित्ताने क्रीडा सप्ताह म्हणून volleyball, kabaddi, cricket, throwball, badminton, बुद्धिबळ इत्यादी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे संयोजन क्रीडा संचालक प्राचार्य अजय मराठे आणि डिप्लोमा सिव्हिल प्रमुख श्री खरमाटे यांनी केले.
इकडून कव्हर करा. हो बा. दोन निघाला. फॉल्ट फॉल्ट हे नाही मिळाला मिळाला, लावून गेला व्यवस्थित. मारला मारला.
गावला.